हे घे, हे घे. तू रडतो कोण रे? इकडं पाय माझ्याकडं. ए शंभू, मी काय म्हणतोय, रडतो कोण तू? काऊन रडतो पण? काऊन रडतो? हा, कोण मारतं तुला? मम्मी मारते म्हणून रडतो का? पप्पानी मारते तुझे? पप्पा मारते का? हां, आणि दीदी कुठे तुझी? दीदी कुठे तुझी? दीदी शाळेत जाशील का तू? हां, इकडं पाय ना. ही मॅगी खाय, चाल. हे घे, ही मॅगी खाय आता अशी छान छान. धर, चल मग होय, मी खाऊ घालतो तुला. फुक फुक याला फुक फुक. हां, धर. आकर आकर, नाही तर ते येईन बरं. ते दुसरं बाळ येईन आणि खाऊन जाईन. राजा येऊन ते येईन, तुझी मॅगी खाऊन घेईन. तुला काय काय आवडतं? आजो? हां, पेरो. अजून काय आवडतं? केळी. हे नाही खायचं, मॅगी नाही खायची, केळी खायची, पेरू खायचे, अजून ॲपल खायचे बरं का? छान छान गोष्टी खायच्या. हो, आणि शाळेत जाशील ना तू मोठं झाल्यावर? हां, शाळेत जाशील का? मला सांग, शाळेत जाशील का तू? हां, शाळेत जाशील का? ए पिल्ला शंभू, तुला कोण मारतं? कोण मारलं तुला काल? मम्मी ना. कसं मारलं तुला सकाळी? कसं कसं मारलं तुम्हाला? मारून दाखव बरं. अरे बापरे, अरे बापरे, असं मारलं. अशी मारती मम्मी, अशी मारती. हो का? मग तू कोणाला सांगतो मग? तू कोणाला सांगितलं? पप्पाला नाही सांगितलं मग? हं? काय, कुठं गेलता तू? पी ना पाणी, पी. तुझ्या हातानं पी. उचल उचल गिल्लास. हुशार आहे ना तू.